नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसन ढोकळा रेसिपी. ही रेसिपी अगदी सोपी आहे, इन्स्टंट झटपट तयार होते. सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता, मुलांच्या टिफिनला देऊ शकता. खूप हेल्दी रेसिपी आहे. आता हा ढोकळा आपल्याला एका हे बॅटर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात बनवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात मी इथे दीड कप बेसन घेतलेलं आहे. इथे बेसन तुम्ही घरगुती किंवा रेडीमेड कोणतंही बेसन वापरू शकता. त्यामध्ये आता दीड चमचा साखर घालून घ्यायची आहे. ही रेसिपी अगदी सोपी आहे, नक्की ट्राय करून बघा. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. एक चिमूटभर हळद घालायची आहे. हळद जास्त घालायची नाही, नाही घातली तरी चालेल. एक चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही हिरवी मिरची, अद्रकचा ठेचा घालून घेऊ शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथं मी दोन चमचे लिंबाचा रस घालून घेणार आहे. आता आपल्याला हे यामध्ये एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. दीड कप बेसनसाठी मी इथे एक कप पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे मिक्सर आपल्याला मिक्सरमध्ये एक पाच मिनटं फिरवून घ्यायचं आहे. बॅटर आपलं रेडी आहे. ते मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. इथे आता प्रोसेस आपल्याला एकदम झटकट करायची आहे. मी एक सॅशे इनो घालून घेतलेला आहे. त्यावरती दोन चमचे तेल घालून बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी इथे पाणी उकळायला ठेवणार आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा स्टीम करणार आहे त्याच्यात पाणी ओतून उकळून ठेवायचं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत त्या भांड्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. बॅटर छान फुगलेलं आहे. आता मी ढोकळा टीनमध्ये हे बॅटर ओतून घेते. या टीनमध्ये मी बॅटर काढून घेतलेलं आहे. हे बॅटर लगेच आपल्याला स्टीम करायला ठेवायचं आहे. बॅटर मी स्टीम करायला ठेवलेलं आहे. आता मीडियम गॅसवर आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. आपण चेक करून घेऊया बॅटर शिजलेलं आहे की नाही. त्यासाठी मी सु सुरीच्या मदतीने हे बॅटर चेक करून घेणार आहे. सुरी आपल्याला बॅटरमध्ये टाकून चेक करायचं आहे. बॅटर सुरीला अजिबात चिटकत नाही. मी इथे दोन वेळेस चेक केलं आहे. आपला छान ढोकळा शिजलेला आहे. आता हा टीन आपल्याला खा खाली घ्यायचा आहे काढून आणि दहा मिनटं थंड करून घ्यायचं आहे.
दहा मिनटं थंड झाल्यावर मी हा ढोकळा प्लेटमध्ये काढून घेतला आहे. बघू शकता ढोकळ्याला छान जाळी आलेली आहे, ढोकळा छान फुललेला आहे. बॅचलर्सही हा ढोकळा अगदी परफेक्ट बनवू शकता. ढोकळा चुकायचे एक टक्काही चान्सेस नाही. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता आपण तडका बनवून घेणार आहोत. मोहरीचा तडका बनवण्यासाठी मी इथे दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यात कढीपत्ता टाकून घेतला. कढीपत्ता छान तडतडला. आता इथे मी एक मिरचीचे बारीक चिरलेले तुकडे घालून घेतले. मिरची छान भाजून झाल्यावरती आपल्याला इथे एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की आपल्याला इथे थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी थोडं हिंग टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे दीड चमचा साखर घालून घ्यायची आहे. फोडणी तयार आहे. आपल्याला ही फोडणी आता ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे घरी ओला नारळ असेल तर तोही किसून घालू शकता. चव अगदी अप्रतिम लागते. ढोकळा इथे मी कट करून घेणार आहे. ढोकळा इथे कट करून घेतलेला आहे. बघू शकता ढोकळ्याला किती छान जाळी आलेली आहे. एकदम स्पंज तयार झालेला आहे. आपण असा प्रेस केला तरी तो रिटर्न येऊन त्याची जागा घेतो आहे. खूप छान स्पंज ढोकळ्याचा रेडी झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण असले अशाच आणखी एका व्हिडिओसोबत. रेसिपी नक्की ट्राय करा.